कोकण बँकेचे चेअरमॅन व व्हाईस चेअरमॅन आणि संचालक प्रथमच रत्नागिरी दौऱ्यावर आले होते. रत्नागिरीतील के टी व्हीचे रज्जाक काजी, कोकण चोवीस तासचे अलिमिया काजी, शिरगाव ग्रामपंचायतचे सरपंच फरीदा काजी यांनी यांचं स्वागत करून सत्कार केलाय. यावेळी बँकेचे chairman Asif Dadan, vice chairman Asgar Dabir, board of management chairman Altaf Kazi, credit committee chairman Bashir Murtuza, बँकेचे सीईओ अकबर कोंडकरी, संचालक दिलीप मुजावर, समीर मुल्ला, क्रेडिट डिपार्टमेंट अधिकारी गफूर बलबले यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बँकेचे चेअरमॅन आसिफ दादन यांनी बँकेची थोडक्यात माहिती दिली. त्यांनी सांगितले, दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात बँकेने अकरा कोटीचा नफा कमवला आहे, परंतु यापुढे दोन हजार पंचवीस व सव्वीस साठी हा नफा दुपटीने करण्याचे ध्येय त्यांनी ठरवलंय. बँकेचे भागधारक, ग्राहक, कर्मचारी, अधिकारी, संचालक मंडळ यांच्याच सहकार्यामुळे बँक अधिक प्रगतीपथावर चालली आहे, असेही यावेळी ते बोलत होते. Bureau report, Konkan live, Ratnagiri.